लोकसभेत भाजपला बसणार मोठा झटका एनडीएची झोप पुरवणारा सर्वे नमस्कार मित्रांनो जय महाराष्ट्र आगामी लोकसभा निवडणूक कोणत्याही क्षणी लागण्याची शक्यता आहे या निवडणुकीत भाजप प्रणित एन डी ए आणि इंडिया आघाडी यांच्यात थेट लढत होणार आहे तत्पुरती एक धक्कादायक सर्वे समोर आला आहे या सर्वेक्षणात भाजप प्रणित एन डी एला मोठा धक्का बसला आहे तर इंडिया आघाडीला काहीसा दिलासा मिळाला त्यामुळे नेमका सर्वेत काय आहे हे जाणून घेऊया सकाळ मीडिया ग्रुपच्या वतीने एक सर्वेक्षण करण्यात आले आहे या सर्वेक्षणात देशातील कोणत्याही पक्षाला किती लोकांची पसंती आहे या संदर्भातला सर्वे केला गेला या सर्वेनुसार भाजपने इंडियाला त्रेचाळीस पॉईंट तीन टक्के लोकांची पसंती दर्शवली आहे तर विरोधकांच्या इंडिया आघाडीला पंचेस पॉईंट सात टक्के लोकांनी पसंती मिळाली आहे तसेच देशभरातील इतर पक्षांना म्हणजेच अपक्षांना तीन पॉईंट सात टक्के लोकांनी पसंती दिली आहे तर दहा पॉईंट तीन टक्के लोकांनी कोणत्याच पक्षाला निवडले नाही तर मित्रांनो आपण कोणत्या पक्षाला निवडणार ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा धन्यवाद जय महाराष्ट्र